नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. Dhule जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे दर्पण दिन उत्साहात साजरा. स्वर्गीय अण्णासाहेब चुडामण पाटील क्रीडा महोत्सवाचं शानदार उद्घाटन. प्रलंबित मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे आझाद मैदानावर रौद्ररूप. खासदारकी नको, मी धुळेकरांच्या विकासासाठी प्रयत्नशील, आमदार डॉक्टर फारुख शाह. धुळ्यात वाहतूक नियमांविषयी मार्गदर्शन. धर्मवीर महाराणा प्रतापसिंग व छत्रपती शिवाजी महाराजांचे संस्कार प्रेरणादायी, अविनाश जोशी. कॅप्टन विश्वासराव देवरे माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयात क्रीडा स्पर्धा संपन्न. विरार ग्रुप विरारतर्फे आयोजित कला क्रीडा महोत्सवाची उत्साहात सांगता. साक्री तालुक्यातील कासारे काटवान परिसरात गप्पी मासे सोडण्याची मोहीम. चितोड येथे श्री हनुमान व सीताजी अप्पा मूर्ती प्राणप्रतिष्ठा निमित्त महाप्रसादाचं वाटप. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. Dhule जिल्हा मराठी पत्रकार संघ धुळेतर्फे दिनांक सहा जानेवारी रोजी आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या दर्पण दिनाच्या पार्श्वभूमीवर आज सकाळी अकरा वाजता अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सामाजिक जबाबदारी या विषयावर उपस्थित मान्यवरांनी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार तथा दैनिक पथदर्शीचे मुख्य संपादक योगेंद्र जुनागडे, तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार डॉक्टर फारुख शाह, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, Dhule एल सी बीचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे, दैनिक सकाळचे Dhule मुख्य संपादक निखिल सूर्यवंशी, मिलिंद बैसाणे आदी उपस्थित होते.
याप्रसंगी आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन व पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर कार्यक्रमाची सुरुवात करून उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी माननीय आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते Dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे नूतन अध्यक्ष मनोज गर्दे व उपाध्यक्ष अतुल पाटील यांचाही सत्कार करण्यात आला. त्यानंतर आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या कार्याला उजाळा देऊन सामाजिक जबाबदारीविषयी मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी ग्रामीण उपाध्यक्ष अरुण धोबी, सरचिटणीस सचिन बागुल, कोषाध्यक्ष तुषार बाफणा, प्रांतिक प्रतिनिधी प्रकाश शिरसाट, कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक प्रकाश शिरसाट, कार्यकारिणी सदस्य ज्येष्ठ पत्रकार विजय अग्रवाल, प्राध्यापक मोहन मोरे, अशोक तोटे, रवींद्र नगराळे, डॉक्टर राजेंद्र भावसार, मनोहर सोलंकी, रेखचंद जैन, राकेश गाळणकर आदी पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जी इंगळे, विशाल ठाकूर, नूरखान पठाण, मिलिंददादा बैसाने यांच्यामुळे मी आज इथं बोलायला उभं राहिलेलो आहे. आज सहा जानेवारी हा सहा जानेवारी म्हणजेच हा पत्रकार दिनाचा कार्यक्रम आयोजित असतो. बाळशास्त्री जांभेकर साहेब, आचार्य बाळासाहेब बाळशास्त्री जांभेकर यांनी अठराशे बत्तीस रोजी पहिल्या दर्पण नावाचं मराठी वर्तमान सुरू पत्र सुरू केलं होतं. ते सर्व नावा नाव नावातले आणि ते बाळशास्त्री जांभेकर हे अठराशे पंचवीस साली मुंबई येथे आले आणि त्यांनी आपल्या इंग्रजी शाळेत त्यांनी प्रवेश केला. अठराशे तीसमध्ये बाळशास्त्री जांभेकर यांनी बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीचे डेप्युटी सचिव म्हणून पदही भूषवलेलं आहे. साहेब, मी काही जास्त बोलणार नाही आहे, मला काही बोलायची आवड नाही, पण मला ऐन वेळेस ऐन वेळेस तरी उभं करून केलं की तुला पळापळी करावं लागणार आहे, तरी मी तुटकं मोठं मी बोललो आहे. आणि आजच्या तुम्ही आमच्या कार्यक्रमाला आला त्याबद्दल मी खूप शुभेच्छा आणि आमचे जे पत्रकार बांधव वेळ काढून सर्व पत्रकार दिनाच्या मी त्यांना हार्दिक शुभेच्छा करतो. माझे दोन शब्द संपवतो.
श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्था Dhule व जवाहर शिक्षण प्रसारक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित स्वर्गीय अण्णासाहेब चुडामण पाटील क्रीडा महोत्सव दोन हजार तेवीस चोवीस चे उद्घाटन आज संस्थेच्या डॉक्टर पारा घोगरे महाविद्यालयाच्या मैदानावर करण्यात आले. प्रारंभी Dhule ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन व माल्यार्पण करण्यात आलं. क्रीडा महोत्सवानिमित्त आयोजित कार्यक्रमाच्या व्यासपीठावर उपस्थित आमदार कुणाल पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता आदी प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एम टी पाटील, संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर एस टी पाटील, जवाहर शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष भगवान गर्दे, सौ अश्विनीताई पाटील, संध्याताई भांबरे आदी उपस्थित होते. कार्यक्रमात आमदार कुणाल पाटील यांनी क्रीडा महोत्सवात सहभागी खेळाडूंना मार्गदर्शन केलं.
आज हे दुसरं वर्ष आहे की आपण ही क्रीडा स्पर्धा आपल्या प्रमुख मुख्य कॅम्पसमध्ये या ठिकाणी घेतो आहे.
आणि दोघंही अत्यंत तोलामोलाचे मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, शुभम गुप्ता साहेब आणि किशोर काळे साहेब. मला असं वाटतं की तुमचं स्वागत किती करावं तेवढं कमी आहे, कारण ह्या माझ्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसमोर जर रोल मॉडेल दाखवायचे असतील तर ते कसे असले पाहिजे याचं उदाहरण तुम्ही दो दोघं जण आहात. त्यामुळे तुमचं खरंच या ठिकाणी मनापासून या ठिकाणी मी स्वागत करतो. आमचे विद्यार्थी अत्यंत तयारी करून आलेत, त्यांच्या त्यांच्या शाळेमध्ये त्यांनी स्पर्धा गाजवल्या. गेल्या दोन महिन्यापासून या सर्व स्पर्धा आपापल्या शाळा शाखांमध्ये चालू होत्या आणि आज मुख्य स्पर्धेकरता ते या ठिकाणी जमलेले आहेत. मी आत्ताच थोड्या वेळापूर्वी साहेबांना सांगत होतो की गेल्या वर्षी पहिलं वर्ष या क्रीडा स्पर्धांचं होतं आणि पहिल्या वर्षी मी ह्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना इतकं चांगलं खेळताना बघितलं आणि मला हे जाणवलं की मी कम्पेअर करू नये, तुलना करू नये शहराची ग्रामीण भागाची, परंतु ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य कुटुंबातले आलेले मुलंसुद्धा त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये हे नैपुण्य गाजवू शकतात आणि आमच्या ग्रामीण भागातले मुलंसुद्धा मोठे होऊ शकतात, हा विश्वास आम्हाला कायमस्वरूपी त्या ठिकाणी जाणवतो. आणि मला मनापासून आनंद वाटतोय की ज्या उद्देशाने ही संस्था दोघे स्थापन झाल्या, मग ती S S U P S असो की जवाहर शिक्षण प्रसारक संस्था असो, ज्या उद्देश डोळ्यासमोर ठेवून ह्या संस्था स्थापन करताना आपल्या ज्येष्ठांनी, वडीलधाऱ्यांनी या डोळ्यासमोर ठेवला, मला असं वाटतं की या ग्रामीण भागातल्या मुलाला कुठेतरी चांगल्या संध्या मिळाल्या पाहिजे, माझा ग्रामीण भागातला मुलगा पुढे गेला पाहिजे आणि कुठेही त्या माझ्या विद्यार्थ्याकरता कोणत्याही अडचणीमध्ये पैशापासून असो की कोणत्याही दुसऱ्या अडचणी येऊ नये, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवला. तो उद्देश आज आम्ही पुढे ह्या संस्थेच्या माध्यमातून घेऊन जातोय, याचा आज आम्हाला विशेष आनंद आणि गर्व त्या ठिकाणी वाटतो की आमच्या ग्रामीण भागातली मुलं त्या ठिकाणी पुढे जातात.
प्रलंबित मागण्यांची पूर्तता व्हावी या मागणीसाठी मुंबईच्या आझाद मैदानावर अंगणवाडी सेविका एकवटल्या आहेत. आपल्या न्याय हक्काच्या मागणीसाठी राज्यभरातील अंगणवाडी सेविका आझाद मैदानावर दाखल झाल्या आहेत. सरकारने पेन्शन लागू करावी, वेतन श्रेणीत अंगणवाडी सेविकांना घ्यावं अशी अंगणवाडी सेविकांची प्रमुख मागणी आहे. सरकारने आमच्या मागण्या तातडीने मान्य कराव्यात यासाठी राज्यभरातून तसेच तळागाळातून अंगणवाडी सेविका मुंबईच्या आझाद मैदानावर पोहोचल्या आहेत. त्यामुळे सरकारने आमच्या मागण्यांची त्वरित दखल घेऊन त्या पूर्ण कराव्यात, अन्यथा आम्ही आमच्या मागण्यांवर ठाम राहून आंदोलन सुरूच ठेवू अशी संतप्त प्रतिक्रिया अंगणवाडी सेविकांतर्फे दिली जात आहे. यावेळी अंगणवाडी सेविका आक्रमक होत त्यांच्याकडून जोरदार घोषणाबाजी केली जात आहे. काल याच आंदोलक अंगणवाडी सेविका आझाद मैदानावरून थेट रस्त्यावर उतरल्या होत्या.
अचानक अंगणवाडी सेविकांचं हे रौद्ररूप बघून पोलिसांचीही मोठी तारांबळ उडाली होती. मात्र ऐनवेळी पोलीस महासंचालक या ठिकाणी पोहोचून परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न केला. विशेष बाब म्हणजे अंगणवाडी सेविकांची ही तळमळ लक्षात घेता माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी देखील आझाद मैदान येथे जाऊन अंगणवाडी सेविकांशी संवाद साधला. योगेश साबळे, विरार प्रतिनिधी.
आमची मागणी आहे की आम्हाला मानधन नको, आम्हाला वेतन हवं आहे. जोपर्यंत वेतन श्रेणी लागू होत नाहीये तोपर्यंत अंगणवाडी सेविका सव्वीस हजार आणि मदतनीस हे वीस हजार असं मानधन त्यांनी द्यावं आणि त्या तेवढ्या मा ते मानधन देऊन त्याच्यानंतर लगेच आम्हाला वेतन श्रेणी त्यांनी लागू करावी. आणि आम्हाला ते शासनाने म्हणजे हायकोर्टाने ग्रॅज्युएटी लागू केलेली आहे, त्या ग्रॅज्युएटी प्रमाणे आम्हाला पेन्शन लागू करावी, ही आमची मागणी आहे प्रमुख.
बरं, तुम्हाला तुमच्या शिष्टमंडळ आणि सरकारच्या शिष्टमंडळ काय बोलणं झालंय का?
आम्ही बऱ्याच वेळा म्हणजे आमच्या शिष्टमंडळ सहकार सरकार सरकार बरोबर बोलण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण त्यावेळेस आम्हाला फक्त आश्वासने मिळालेले आहेत, अजून ठोस सबूत असा काही मिळालेला नाहीये. जोपर्यंत सरकार ठोस निर्णय देत नाहीये तोपर्यंत आम्ही संप हा मागे घेत नाहीये.
कोण अ, अ, पक्षाचा नेता कोण आला का तुमच्या भेटीत?
पक्षाचे नेते म्हणजे सरकारमधले आलेच आमच्याकडं, आम्हाला आश्वासन देऊन गेले आणि विरोध पक्षातले पण आमच्या म्हणजे आम्हाला येऊन त्यांनी पाठिंबा दिले. आमच्या ज्यावेळेस आमचे आंदोलन गाव पातळीवर तालुका पातळीवर चालू असतात त्यावेळेस विरोध पक्षातले सगळेजण येतात. उदाहरणार्थ राष्ट्रवादी पवार साहेबांचा गट येतो आमच्याकडं, शिवसेनेचा ठाकरे साहेबांचा गट येतो, पण फक्त त्यांनीही आम्हाला पहिल्यापासून आश्वासन देत राहिलेत आणि आता ते विरोधात आहेत म्हणून ते आमच्या बाजूने उभा राहायला तयार आहे ते. पण ज्यावेळेस सरकार बदलते, त्यांचं सरकार आलं की आम्हाला कुणीही वेतन श्रेणी द्यायला तयार होत नाहीये, नुसती आश्वासनं चालू आहेत त्यांची. पण आज आता आम्ही असं ठरवलं एक महिन्यापासून म्हणजे चार डिसेंबर पासून आम्ही संपात आहोत. चार डिसेंबर पासून आम्ही असं ठरवलेलं आहे की जोपर्यंत आम्हाला ठोस निर्णय सरकारचा मिळत नाही तोपर्यंत कुठं कुठे म्हणजे माघार घेणार नाहीत, आम्ही अंगणवाड्या बंदच ठेवणार आहोत.
बरं, किती प्रमाणात महिला असतील बरं तुमच्या या पूर्ण आंदोलनामध्ये सहभाग किती आहे?
आता आमच्या जवळ एक लाखाचं लाख एक लाख ते सेविका आणि पन्नास साठ हजार मदतनीस असतील. महाराष्ट्रातून सर्व इथं आलेले आहेत, अख्ख्या महाराष्ट्रातून आलेले आहेत अंगणवाडी सेविका मदतनीस. प्रत्येक.
गोष्ट देऊन द्या तुमच्या मागणी.
Dhule महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांचा विकास योजनेअंतर्गत शहरातील प्रभाग क्रमांक एकोणीस मधील सर्वे नंबर चारशे चार सिराजुल उलम मदरसा येथील मोकळ्या जागेस कुंपण भिंत बांधणे या एक कोटी खर्चाच्या कामाचा शुभारंभ आज आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या अध्यक्षतेखाली मौलाना मुख्तार अहमद मदनी यांच्या हस्ते करण्यात आला. शुभारंभ प्रसंगी मौलाना हाफिज हिफजुर रहमान, मौलवी शकील, मौलाना शोहेब, मौलाना अब्दुल्ला, मौलाना जिया उर रहमान, मौलाना अनवर उल हक, मौलाना अब्दुल्ला, मौलाना इखलाक, मौलाना हेलाल, मुफ्ती जिया उर मौलाना रिजवान, मौलाना इर्शाद, मौलाना जमलुद्दीन, मौलाना मोहम्मद आरिफ, हाफिज याज अहमद, कारी कशीद अली, सलीम शाह, नगरसेवक नासिर पठाण, नगरसेवक सईद बेग, नगरसेवक मुख्तार अन्सारी, नगरसेवक आमिर पठाण आदी प्रमुख अतिथी उपस्थित होते. सिराजुल उलूम मदरसा शहरातील नामांकित मदरसा असून या ठिकाणी जवळपास आठशे विद्यार्थी शिक्षण घेत आहे. त्या पार्श्वभूमीवर येथे सुमारे एक कोटी खर्चातून मोकळ्या जागेस कुंपण बांधणे, प्रवेशद्वार आणि इतर कामे केली जाणार आहे. मदरसा सिराजुल उलूम येथे झालेल्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इलियास सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन मौलाना अब्दुल यांनी केले. त्यानंतर मौलाना मुख्तार अहमद मदनी यांनी आशीर्वाद देऊन कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.
आज प्रभाग क्रमांक एकोणावीस येथे आमची एक जी धार्मिक संस्था आहे, मदरसा फलादारायण, आपला मदरसा सिराजुल उलूम, या जागेच्या संरक्षण भिंतीच्या कामाचं उद्घाटन आमचे धर्मगुरू मौलाना मुख्तार अहमद मदनी साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात आलेलं आहे. आणि या ह्या कामासाठी आमचे जे हाफिज सलमान साहेब, हाफिज हिफ्जुर रहमान साहेब, हाफिज शोएब साहेब आणि अनेक लोकांनी माझ्याकडे ह्या कामासाठी मागणी केलेली होती. त्यानिमित्ताने मी नागरिकांची मूलभूत सोयी सुविधा ह्या योजनेअंतर्गत ह्या कामासाठी एक कोटी रुपये राज्य शासनाकडून कडून म-, मंजूर करून आणले होते. आणि आज त्याच कामाचा शुभारंभ, अ, मौलाना मुख्तार अहमद मदनी साहेब यांच्या हस्ते आणि माझ्या अध्यक्षतेखाली करण्यात आलेला आहे. यावेळी माझे सहकारी, माझे नगरसेवक मुख्तार बिल्डर, नगरसेवक आमिर पठाण, नगरसेवक सईद बेग, नगरसेवक, अ, नासिर पठाण, सलीम सेठ, छोटू हाजी मच्छीवाले, मौलाना शकील अहमद साहेब आणि अ-, अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
पोलीस स्थापना दिनानिमित्त धुळेतील किसनराव सोनूजी करंकाळ हायस्कूलमध्ये Dhule शहर वाहतूक शाखेतर्फे वाहतूक नियम या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून वाहतूक नियम पाळण्याचे आवाहन करण्यात आले. प्रभारी शहर वाहतूक अधिकारी शाखा Dhule भूषण कोते, मनोहर महाले यांनी विद्यार्थ्यांना वाहतूक नियमांसंदर्भात मार्गदर्शन केलं. नियमांचं उल्लंघन केल्यास कायद्यातील तरतुदी समजावून सांगितल्या. तसेच आपण आदर्श नागरिक म्हणून नियमांचं पालन किती आवश्यक आहे याविषयी मार्गदर्शन केलं. याप्रसंगी वाहतूक शाखेचे कर्मचारी गणेश ठाकूर, महेश सूर्यवंशी आदी उपस्थित होते. तसेच मुख्याध्यापक माननीय जे पी कुईटे यांनी वाहतूक नियमांचं पालन करावं याविषयी मार्गदर्शन केलं. याप्रसंगी उपमुख्याध्यापक आर के पाठक, पर्यवेक्षक जे जे जोशी, एच डी कुलकर्णी यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. सुनील गवळी, सहसंपादक. टीव्हीवरील मालिका आणि मोबाईलमध्ये गुंतून राहण्यापेक्षा संस्कारक्षम पिढी घडवण्यासाठी प्रत्येक माता भगिनींनी प्रयत्न करावे. गर्भवती मुली, सुनांना कुटुंबातील सासू किंवा आईने श्रीमद भागवत कथा श्रवणासाठी प्रेरित करावे. त्यामुळेच येणाऱ्या पिढीत चांगले संस्कार घडतील, असे प्रतिपादन नंदुरबार येथे आयोजित श्रीमद भागवत कथेत हरिभक्त परायण अविनाश जोशी यांनी केले.
नंदुरबार शहरातील सिद्धिविनायक चौक देसाईपुरा भागात राजपूत परिवारातर्फे श्रीमद भागवत कथा सप्ताह सुरू आहे. याप्रसंगी अविनाश जोशी कथेचं निरूपण करताना म्हणाले की शिवतत्व भागवतात ठासून भरले आहे, म्हणून कुणी कुणाची निंदा करू नये. भक्त प्रल्हादासारखे परमेश्वराचे नाम स्मरण केल्यास आयुष्यात कलाटणी मिळते. भागवत कथा आणि समाज संघटनेचा वसा घेऊन समाजात एक संघ एकजुटता टिकून राहण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे, असेही अविनाश जोशी यांनी सांगितले. नंदुरबार शहरातील सिद्धिविनायक मंदिराजवळ सोमवार दिनांक एक जानेवारीपासून श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सप्ताहास प्रारंभ झालाय. संगीतमय कथेत तबलावादक मुकेश पडोळे दहिंदुले, हार्मोनियम वादक आनंदराव बेंद्रे देवउमर्दे आणि बँजो वादक शिवम राठोड वलवाडी यांचे सहकार्य लाभत आहे. राजपूत परिवारातर्फे आयोजित या श्रीमद भागवत कथा सप्ताहात दररोज दुपारी दोन ते पाच या वेळेत भाविकांना कथाश्रवणाचा लाभ मिळत आहे. शुक्रवार दिनांक पाच जानेवारी रोजी दुपारी चार वाजता श्रीकृष्ण जन्मोत्सव होईल. सोमवार दिनांक आठ जानेवारी रोजी भागवत कथा सप्ताहाचा समारोप होणार आहे. दुपारी बारा ते तीन या दरम्यान महाप्रसादाचं वाटप होईल. भाविकांनी कथा आणि महाप्रसादाचा लाभ घेण्याचं आवाहन अजय सिंग, हेमंत सिंग राजपूत आणि राजपूत परिवारातर्फे करण्यात आलं आहे. सुनील गवळी, सहसंपादक, माता हिंगलाज वृत्तवाहिनी, Dhule.
प्रमुख म्हणून ज्यांनी पूजन केलं ते रामभाऊ, ज्यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव घडवून आणला ते प्राध्यापक उमेशजी. असा नेत्रदीपक सोहळा समाजात पहिला अवर्णनीय सोहळा नवापूरच्या भागवताचा भागवताची हरिकथा किती आनंदानं सगळ्यांच्या समाज संघटनाच्या दर्शनातून भव्य आणि दिव्य प्रमाणात साजरी झाली पर्यंत पोहोचवला मायबाप. या सर्व कथा मंडपात आलेल्या मान्यवरांचं कथा व्यासपीठाच्या वतीनं आणि कथा आयोजक परिवाराच्या वतीनं शब्द सुमनांनी गोड प्रेमासहर्ष स्वागत. प्रत्येकानं वेगवेगळी समाज संघटनाचा वसा आणि समाजामध्ये अशी एकसंघ समाज संघटनाची एकजूट कायम राहील यासाठी प्रयत्नशील राहू असा या भागवत कथेच्या मंडपातून शुभ संकल्प करा. मी आणि माझा समाज संघटित झालं पाहिजे. मी आणि माझा समाज उन्नती उत्कर्षाच्या प्रगतीच्या दिशेनं वाटचाल केलं पाहिजे. मी आणि माझा समाज उन्नती उत्कर्षानं इतर समाजांच्या बरोबरीनं आम्ही आमच्या समाजाचा गौरव उंचवला पाहिजे, यासाठी म्हणून सगळ्यांनी प्रयत्नशील असलं पाहिजे.
शालेय विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी देशभर केंद्रस्तरीय विविध क्रीडा स्पर्धा राबवण्यात येत आहे. त्याचाच भाग म्हणून Dhule तालुक्यातील देवरे येथील कॅप्टन विश्वासराव देवरे माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयात शालेय क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या.
Dhule तालुक्यातील देऊर येथील कॅप्टन विश्वासराव देवरे माध्यमिक उच्च माध्यमिक शाळेत विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आज केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा राबवण्यात आली. या स्पर्धेत खो खो, धावणे, उंचउडी आदी क्रीडा प्रकार घेण्यात आले. या स्पर्धेमध्ये शाळेतील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेचं उद्घाटन ग्रामसेवा मंडळ देऊरचे अध्यक्ष तथा Dhule पंचायत समिती सदस्य बाळासाहेब विश्वासराव देवरे यांच्या हस्ते झालं. याप्रसंगी शिक्षण विस्तार अधिकारी संजीव विभांडिक, केंद्रप्रमुख अनंत तोरवणे, प्राचार्य डी एस देसले आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. पालघर जिल्ह्यात विवा ग्रुप विरारतर्फे दिनांक सव्वीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस दरम्यान शालेय विद्यार्थ्यांसाठी कला क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवात असंख्य विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. आयोजित कला क्रीडा महोत्सवात खो खो, कबड्डी, लंगडी, भालाफेक, धावणे, लांब उडी या मैदानी खेळांबरोबर कराटे, मेहंदी, गायन, सांस्कृतिक कार्यक्रम यात नृत्य, वेशभूषा अशा अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच या महोत्सवात विजयी संघाला व स्पर्धकाला आयोजकांतर्फे पारितोषिक देण्यात आलं. या महोत्सवाची नूतन वर्षी सांगता झाली. साधना काळोखे, वसई प्रतिनिधी. साक्री तालुक्यातील कासारे काटवाण परिसरात रोगराईला प्रतिबंध घालण्यात यावा यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र कासारे, जिल्हा आरोग्य अधिकारी व तालुका वैद्यकीय अधिकारी यांच्या आदेशान्वये गप्पी मासे सोडण्याची मोहीम राबवण्यात आली. डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया या आजारांचा प्रादुर्भाव निर्माण होऊ नये या पार्श्वभूमीवर गाव स्तरावर जाऊन पाण्यात गप्पी मासे सोडले जात आहे. याविषयी ग्रामस्थांमध्ये जनजागृती केली जात आहे. तसेच सरपंच, ग्रामसेवक यांना कोरडा दिवस पाळण्याविषयी सांगितले जात आहे. या पार्श्वभूमीवर गावकऱ्यांतर्फे आपल्या घराजवळील कचरा, सांडपाणी आदी ठिकाणी स्वच्छता पाळली जात आहे. तुषार ढोले, साक्री.
जिल्हा आरोग्य अधिकारी तसेच जिल्हा हिवताप अधिकारी यांच्या आदेशान्वये काटवान परिसरातील कासारे प्राथमिक आरोग्य केंद्रातील सर्व उपकेंद्रातील गावांना ज्या ज्या ठिकाणी कायमस्वरूपी डास उत्पत्ती स्थाने आहेत, ज्या ज्या ठिकाणी तात्पुरती डास उत्पत्ती स्थाने आहेत, त्या त्या ठिकाणी सर्व आरोग्य सेवक व आमचे सर्व प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी बंधू यांनी आज गप्पी मासे सोडण्याची मोहीम आज राबवली असून या अनुषंगाने डासांची उत्पत्ती होणार नाही याची काळजी नागरिकांनी सुद्धा घ्यावी व आपल्या घरातील जो गॅसचा पाईप असो संडासाचा, त्याला प्रत्येक नागरिकांनी जाळ्या बसवाव्या असे आवाहन आज प्राथमिक आरोग्य केंद्र वैद्यकीय अधिकारी यांच्या वतीने करण्यात येत आहे. वैद्यकीय अधिकारी यांच्या आदेशान्वये ज्या ज्या ठिकाणी डास उत्पत्ती स्थाने आहेत त्या त्या ठिकाणी गप्पी मासे सोडण्यासाठी आम्ही जात आहोत. धन्यवाद.
Dhule तालुक्यातील चितोड येथे श्री हनुमान व बाल ब्रह्मचारी सिदाजी अप्पा गवळी यांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त आज भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्ताने भाविकांनी दर्शनासह महाप्रसादाचा उत्स्फूर्त लाभ घेतला.
मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त दिनांक एक ते चार जानेवारी दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. त्यात दिनांक एक जानेवारी रोजी सिदाजीअप्पा देवर्षी यांच्या मूर्तीची भव्य शोभायात्रा देखील काढण्यात आली. काल दिनांक तीन जानेवारी रोजी मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडल्याने चार जानेवारी रोजी भव्य महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नगरसेवक संतोष खताळ यांच्यासह गवळी समाज पंचमंडळ अध्यक्ष प्रशांत गवळी, धोंडोबा उदगीर, जामाप्पा नागापुरे, बंडू दहीहंडे, चिंतामण उदगीर, मलुआप्पा यादबोले, तानाजी गवळी, संदीप सुपनर, मारुती सुपनर, संकेत गवळी, संजय गवळी, भीमा उदीकर आदी गवळी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
समाजाचे आराध्य दैवत बालब्रह्मचारी सिदाजी आप्पा यांच्या मंदिराचं काम पूर्ण होऊन आज त्यांची प्राणप्रतिष्ठा झाली. या कामाचं सगळं श्रेय आमचे अध्यक्ष प्रशांतभाऊ गवळी व आमचे गवळी समाजाचे चितोड गावाचे पंचमंडळ यांचं भरपूर सहकार्य लागलं.
भाऊ, ज्याने त्याने आपले आपले पान बाहेर जाऊन उजव्या बाजूला टाकून.
परत घ्यायचं.
हा, बोला बोल.
आज वीरशैव लिंगायत गवळी समाजाचे आराध्य दैवत बालब्रह्मचारी सिदाजी आप्पा यांच्या मंदिराचे व हनुमान मंदिराची प्राणप्रतिष्ठा आज पूर्ण झालेली आहे. हे हे कामाचं नेतृत्व आमचे युवा अध्यक्ष प्रशांत भाऊ गवळी व आमच्या चितोड गावाचे पंचमंडळ यांच्या सह सगळ्यांच्या सहकार्याने पूर्ण झालेलं आहे. आणि या पवित्र कामामध्ये आम्हाला इतर समाज बांधवांचा बी खूप हातभार लागलेला आहे. आम्ही सर्वांचे या निमित्ताने आभार व्यक्त करतो आणि भविष्यातही असे धार्मिक उपक्रम आम्ही यांच्या माध्यमातून पूर्ण करत राहू. आज.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. Dhule जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे दर्पण दिन उत्साहात साजरा. स्वर्गीय अण्णासाहेब चुडामण पाटील क्रीडा महोत्सवाचं शानदार उद्घाटन. प्रलंबित मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे आझाद मैदानावर रौद्ररूप. खासदारकी नको, मी धुळेकरांच्या विकासासाठी प्रयत्नशील, आमदार डॉक्टर फारुख शाह. धुळ्यात वाहतूक नियमांविषयी मार्गदर्शन. धर्मवीर महाराणा प्रतापसिंग व छत्रपती शिवाजी महाराजांचे संस्कार प्रेरणादायी, अविनाश जोशी.
कॅप्टन विश्वासराव देवरे माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयात क्रीडा स्पर्धा संपन्न. विरार ग्रुप विरारतर्फे आयोजित कला क्रीडा महोत्सवाची उत्साहात सांगता. साक्री तालुक्यातील कासारे काटवान परिसरात गप्पी मासे सोडण्याची मोहीम. चितोड येथे श्री हनुमान व सिदाजी अप्पा मूर्ती प्राणप्रतिष्ठा निमित्त महाप्रसादाचं वाटप. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.